नमस्कार मंडळी, आज आपण लाल भोपळ्याची भाजी बनवतोय, तीही कांदा लसूण न वापरता. बऱ्याचदा ही भाजी सणासुदीला किंवा नैवेद्यासाठी खास करून पितृपक्षात आवर्जून बनवली जाते. नेहमीपेक्षा वेगळा मसाला बनवून अतिशय चविष्ट आणि चटकदार ही भाजी तयार होती. एरवी लाल भोपळ्याची भाजी न खाणारे सुद्धा आवडीने ही भाजी खातात. लाल भोपळा खाण्याचे खूप सारे फायदे आहेत, ते मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. तर इथं मी अर्धा किलो लाल भोपळा घेतलाय. याला काही भागामध्ये डांगर, काशीफळ, गंगाफळ या नावाने ओळखलं जातं. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात हे मला खाली कमेंट करून नक्की सांगा. तर हा भोपळा मी स्वच्छ धुवून घेतलाय, याच्या बिया वगैरे काढून घेतल्यात. जर भोपळ्याची साल अशी हिरवी असेल तर तो भोपळा कोवळा आहे असं समजतात आणि ज्या भोपळ्याची साल ऑरेंज कलरची किंवा पिवळ्या रंगाची असते तो भोपळा पिकलेला असतो. तर हा भोपळा कोवळा असल्यामुळं याची साल न काढताच मी हा कापून घेत आहे. तर बघा, अशा फोडी मी कट करून घेतल्या आहेत. चला आता भाजी बनवायला घेऊया. गॅसवर मी एक पॅन ठेवलाय, त्यामध्ये आता 3 चमचे किसलेलं सुकं खोबरं, 1 चमचा पांढरे तीळ आणि 1 चमचा खसखस आपल्याला चांगले सोनेरी रंगावर भाजून घ्यायची आहे. तर बघा, मी 1-2 मिनिट हे चांगलं भाजून घेतले. तर आता याचा कलर सोनेरी झालाय. तर आता आपण गॅस बंद करून हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. थंड झाल्यानंतर आता हे मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि याला जरा बारीक दळून घेऊया. तर हे बघा, हे असं बारीक दळून घ्यायचं. चला आता याला साईडला ठेवून देऊया. त्यानंतर आता गॅसवर एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये 1 ते 1.5 चमचा तेल तापलं की यामध्ये 1 चमचा मोहरी घालायची. मोहरी चांगली तडतडू द्यायची. मोहरी फुटली की यामध्ये अगदी थोडेसे मेथी दाणे घालायचे. या भाजीमध्ये मेथी दाणे नक्की घाला, यामुळे भाजी खूप खमंग होती. यामध्ये चिमूटभर हिंग घालायचा आणि त्यानंतर यामध्ये चिरून घेतलेला भोपळा घालायचा. तेलामध्ये भोपळा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. चला आता मी तुम्हाला भोपळा खाण्याचे फायदे सांगते. तर भोपळ्यामध्ये भरपूर प्रमाणात फायबर असतं, त्यामुळे आपलं पचन सुधारतं, बद्धकोष्ठता कमी होण्यास मदत होते. फायबरमुळं पोट जास्त वेळ भरलेलं राहतं, त्यामुळं ओव्हर इटिंग होत नाही आणि त्यामुळं वजन कमी होण्यास मदत होते. लाल भोपळ्यामुळं रक्तातील साखर नियंत्रणात राहते, त्यामुळं डायबिटीसवाल्यांनी नक्की आपल्या आहारामध्ये भोपळ्याचा समावेश करावा. लाल भोपळ्यामध्ये पोटॅशियम असतं, त्यामुळं ब्लड प्रेशर आपलं कंट्रोलमध्ये राहतं. यामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट्स असतात, मॅग्नेशियम असतं, असे बरेच गुणधर्म यामध्ये असतात. तर हे बघा, भोपळ्याला एक वाफ देऊन झाली आहे. भाजी शिजत आली की आता यामध्ये काही मसाले घालूयात. 1 चमचा काळा मसाला, अर्धा चमचा घरगुती लाल मिरची पावडर. माझी मिरची खूप तिखट आहे त्यामुळे मी जरा कमी घातली आहे, पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला. आणि आपण जे वाटण बनवलं होतं खोबरं खसखस वगैरे घालून ते घालायचं. फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची. त्यानंतर 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं.
मसाले तेलामध्ये चांगले परतून घेतल्यानंतर आता चवीप्रमाणे गूळ घालायचा. लाल भोपळा चवीला गोडसर असला तरी चवीपुरताच गूळ घाला. त्यानंतर चिंचेचं पाणी घाला. आंबट गोड चवीमुळे भाजी खूप चटपटीत लागती, खूप चविष्ट लागती. साधारण कपभर गरम पाणी यामध्ये घालायचं आणि मिक्स करून घ्यायचं. पाणी जास्त घालायचं नाही, अंगापुरताच याला रस्सा ठेवायचा. ही भाजी पटकन शिजती. साल ठेवल्यामुळं फोडी तशाच राहिल्यात, अजिबात फुटल्या नाही. 5-6 मिनिटातच आपली भाजी शिजली आहे. आता वरतून कोथिंबीर घालून गॅस बंद करूयात. भाकरी, चपाती, वरण भाताबरोबर तोंडी लावायला ही भाजी खूप मस्त लागती. नैवेद्यासाठी किंवा पितरांसाठी ही भाजी नक्की बनवा.